आता अजून समिती जी नेमण्यात आलेली आहे त्यांच्या चर्चा चालली तारखेची, की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली होती रायरेश्वर गडावर, जनरली आजच तिथं ते संपूर्ण तिथं पूजा अर्चा केली जाते. एखादं थोडंफार पुढं मागं असू शकतं, पण मात्र या अगोदर देखील जे काय पोस्टल कवर्स, पोस्टल स्टॅम्प्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते, प्रकाशित करण्यात आले होते, ते आजच्या दिवशीच करण्यात आले होते. आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे, आज त्यांचे श्री श्री रविशंकरांची जे जे संपूर्ण त्यांची इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं सगळं स्तरावरती जे गुरुजी बघतात, हे त्यांचं लोकांना पर्यंत त्यांचं संपूर्ण पोचवण्याचं काम करतात संपूर्ण त्यांचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून. आज सोमनाथ मंदिर जे मोहम्मद गझनीने त्या काळात नासधूस केली होती आणि 100 वर्षानंतर च्या कालावधीनंतर आज तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आणि त्यात कुठलंही आयर्नचं प्रपोर्शन नाही आहे, एकदम थोडं किंचित आहे. आणि जनरली आपल्याला माहिती आहे लुचंबक म्हणलं की एंडिंगला असतं ना, नॉर्थ पोल साऊथ पोल, तसं नाही आहे, मधल्या भागी आणि बरंचसं त्याच्यातून हे म्हणजे त्या काळात जे काय मिटिओराईट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सीमधनं जे काय मिटिओराईट्सला काय म्हणतात, शूटिंग स्टार ज्याला म्हणतात, हां, उल्का, त्यावेळेस ते ते मटेरियल होतं. आणि त्यावेळेस आता ते संपूर्ण जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते संपूर्ण त्यांची ती यात्रा करणार आहे. आणि 3 नोव्हेंबर मला वाटते मोदीजींच्या हस्ते आणि सर्व सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सोमनाथ मंदिरात त्यांची स्थापना, पुनर्स्थापना करणार आहे. आज या ठिकाणी नेमकं आजच्या दिवशी उदय सामंत आमचे मित्र उद्योगमंत्री त्यांचा देखील दौरा आज होता आणि त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. भेटीप्रसंगी मी त्यांना सांगितलं की IT पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि म्हणले जे काय असेल ते माझ्याकडनं, त्यांचं नेहमी सहकार्य असतंच. सुधा मूर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे.
ते सुद्धा म्हणाले की जे काय म्हणून या जागा एकदा उपलब्ध झाली तर त्या अनुषंगाने इथं इन्फोसिसचं IT park ते म्हणले आम्ही हुबळीला देखील, तिथं त्यांचं मूळ म्हणजे त्यांचं मेन गाव आहे, तिथं आम्ही चालू केली होती, पण ती काय एवढी फारशी यशस्वी झाली नाही, कारण त्याला संपूर्ण काय त्याला म्हणतात म्हणजे कनेक्टिव्हिटी ही महत्त्वाची असते.
राहत.
पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी किंवा त्यांचं जे काय ते स्टॉल बॅक ऑफिस आहे तर ते सुद्धा काय थोडं नाही, ते फार त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती जे काय तरुण वर्ग आहे ते IT सेक्टरमध्ये त्यांना पुण्याला किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. आज पुण्यासारखे त्यांना जावं लागणार नाही. निश्चितपणे या ठिकाणी ही सुरुवात आहे, पण सुरुवात म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणावरती का त्याला त्याला म्हणजे ते त्याचा पसारा का वाढेल, तर पुण्यासारख्या ठिकाणी आता मुळात जागा शिल्लक राहिलेली नाही. आणि जो जो ओघ आहे ते संपूर्ण आपल्या.